नमस्कार, आपण पाहत आहात आपला मराठवाडा डिजिटल न्यूज लाईव्ह. बातमी आहे लोहा नगर परिषदेच्या घवघवीत यशाची. नगरविकास विभाग विभागीय क्रीडा स्पर्धा छत्रपती संभाजीनगर दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये लोहा नगर परिषदेने घवघवीत यश संपादन करत सुवर्ण पदक जिंकले. मैदानी खेळ प्रकारात नगर परिषदेचे लिपिक श्री निलेश माधवराव चव्हाण यांनी चारशे मीटर धावणे या स्पर्धेत प्रथम क्रमांक पटकावून सुवर्ण पदकाचे मानकरी ठरले. आपल्या कामात पारदर्शकतासह नंबर वनवर नेहमी असणारे निलेश चव्हाण यांनी आपल्या गुणवत्तेच्या जोरावर खेळामध्ये पण नंबर वनवर राहून सर्वांची मने जिंकली. तर सर्वांच्या परिचित असणारे कर्मचारी श्री नंदू दाढेल यांनी कॅरम स्पर्धेत प्रथम क्रमांक पटकावून सुवर्णपदक जिंकले. त्याबद्दल लोहा नगर परिषदेचे मुख्याधिकारी श्रीकांत अण्णासाहेब लाळगे यांनी दोघा सुवर्णपदक विजेत्या कर्मचाऱ्यांचे कौतुक केले आहे. तर सर्व मित्र परिवार या दोन्ही कर्मचाऱ्यांचे कौतुक अभिनंदन करत आहेत. अशाच नवनवीन अपडेट्ससाठी आपला मराठवाडा डिजिटल न्यूज लाईव्हला नक्की फॉलो करा.